श्री वीरशैव मडिवाळेश्वर माचदेव परीट ज्ञाती संस्था ट्रस्ट Solapur यांच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व वह्या वाटपाचा कार्यक्रम सोमवार दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आला आहे. सालाबादप्रमाणे यंदाही शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. त्यांच्या पुढील शिक्षणासाठी आवश्यक वह्यांचे वाटपही या कार्यक्रमात होईल. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय आमदार श्री vijaykumar deshmukh यांच्या शुभहस्ते होणार आहे. तसेच सौ रोहिणीताई तडवळकर, श्री पांडुरंग दिड्डी, श्री नरेंद्रजी काळे आणि श्री राहुल देवानंद काटकर हे मान्यवर विशेष उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे आयोजन ट्रस्टचे अध्यक्ष श्री नागनाथ बापट व त्यांच्या टीमच्या पुढाकाराने करण्यात आले असून उपाध्यक्ष श्री Anil kandalgi, सेक्रेटरी श्री तुळशीदास कुडगुंटे, खजिनदार श्री शशिकांत कानकुर्ती व ट्रस्ट श्री शंकरराव दौलताबाद, श्री मधुकर चिनकेरी, श्री सुभाष लोकुर्ते, श्री अनिल तगडेकर, श्री विजय वनगुंटी विश्वस्त मंडळ यांनी ट्रस्टचे अन्य पदाधिकारी या कार्यक्रमात सहभागी आहेत. स्थळ श्री वीरशैव मडिवाळेश्वर माचदेव परीट ज्ञाती संस्था ट्रस्ट, रविवार पेठ, कन्ना चौक, Solapur. समाजातील सर्व बांधवांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे.